रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका <laughs>

निर्णया प्रकार मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरं त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले तरी मला आत्य शिक्षण म्हणून मला हे करतात आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले दोन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये मान्य मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत माहिती घेत आहेत मार्गदर्शन करतायत उपमुख्यमंत्री एकनाथराव साहेब आहेत मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा दोघे सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये कर्ज एवढं सहकार्य म्हणून आम्ही पडत आहे पण माझी विनंती काय की अगोदर आपण ठरवू आम्ही त्याच्या बाहेर आहे आपण जर आता पूजा सोडलं तर माझं मत काय की विनंती आहे की मग वेगवेगळे एखाद्या दिवशी आपल्याला त्याच्या सगळे भेटे घालून आपण एका पूजा घेऊन की आहोत

अध्यक्षांना विखे काँग्रेस काम करतात तर ज्या ज्या भेटीला आमच्या हॉटेल त्याची सगळी माहिती आणि मुख्यमंत्री कोणती येणारो आज जो शिहार आम्ही सगळ्यांनी घेऊन काढलाय विखे घेऊन आलेले आहे याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची संमती असल्यामुळेच आम्ही ठरलेलो आहे तर आमची सगळ्यांची पण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी पवारी दिले त्याच्यामुळेच विखे पाटील साहेबांना हे करता आले तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या देखील पूर्वीचा विचार करून आपण हे उपसर मागे घ्यावं ही आपल्याला आम्ही विनंती करतो नाराजी चांगले उपश्र सोडायचं असता असते ते चांगले व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले असं काही अडचण नाही उपश्र का फालतूबा गेला तर नाही ना गरीब मी सांगा त्यांच म्हणणं आहे मुख्यमंत्री उपस्थित सोडायला ना म्हणून उपश्र सोडायचं नाही आपल्यासाठी आपलं काम महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी मी महत्वाचं आहे का तुम्हाला फालतू फार करायचा आहे मी महत्वाचं आहे ना यांच्या हाताने बाहेर उपेशा सोडायचा

ನೋಯದ ಬಸಮಿ ಮಾ ನೀನು ನನ್ನ ಪ್ರಥಮ ತಾಯಿಯೆ ಅಂತಲೇ ನಾನು ಹೇಳ್ತಿದ್ನಂ ಅಪ್ಪನ ತಾಯಿ in the grid, yeah.